डब्यासाठी पौष्टिक भाजी हवी असेल तर घेवड्याच्या शेंगाची भाजी हा बेस्ट ऑप्शन असू शकतो. घेवड्याच्या शेंगाची भाजी चवीला छान लागते, शिवाय कमी तेल कमी मसाले वापरून सुद्धा छान रुचकर भाजी तयार होते. घेवड्याच्या शेंगाचे लहान लहान तुकडे करायचे असतात. त्याच्या दोन्ही बाजूला ज्या शिरा असतात त्या आपण काढून टाकायच्या असतात, त्या निबर असतात, त्यामुळे भाजी वात्रटल्यासारखी लागते. इथं मी दोनशे ग्रॅम घेवड्याच्या शेंगा निवडून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्याचे छोटे छोटे तुकडे मी केले आहेत. हे तुकडे करण्यासाठी चाकू सुरीची गरज नाही, हाताने याचे छान तुकडे होतात.
कोथिंबीर, पाच सहा लसूण पाकळ्या, एक छोटा कांदा आणि एक छोटं टोमॅटो.
ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगादाण्याचा कूट. त्यासाठी सगळ्यात आधी आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊयात. तेल गरम करायचं आणि त्यामध्ये सगळ्यात आधी टाकायची ती म्हणजे मोहरी. मोहरी तडतडली की लगेच जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की यामध्ये लसूण घालायचा. लसूण चांगला गुलाबी झाला की त्यामध्ये बारीक चिरून ठेवलेला कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आपण घालायचे बारीक चिरून ठेवलेले टोमॅटो. टोमॅटो सुद्धा चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. त्यासाठी आधी आपल्याला टाकावं लागेल मीठ, कारण मिठामुळे टोमॅटो लवकर मऊ होतात व शिजतात. म्हणून यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची, चांगलं मिक्स करायचं. यावर आता आपण घालणार आहोत Ghevda. Ghevda तेलावर चांगला परतून घ्यायचा. घेवड्यामध्ये पाणी घालायच्या आधी तेलामध्ये दोन ते तीन मिनिट Ghevda चांगला परतला. घेवड्याच्या शेंगेमधला जो उग्रपणा असतो तो कमी होतो आणि घेवड्याची भाजी रुचकर होते. म्हणून पाणी घालण्याआधीच याच मसाल्यामध्ये या मसाल्यामध्येच आपण घेवड्याच्या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यानुसार आवश्यकतेनुसार यामध्ये आपण तिखट घालायचं आणि पुन्हा छान परतून घ्यायचं. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अगदी शिजण्यापुरतं, कारण याची आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळं फार पाणी घालायचं नाही. घेवड्याची रस्सा भाजी सुद्धा खूप छान होते. दोन मिनिट चांगलं परतून झाल्यावर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यावर चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हा Ghevda आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता त्यासाठी त्यासाठी आपण यावर ठेवायचा आहे एक ताट आणि Ghevda दोन ते तीन मिनिट असाच मीडियम आचेवर शिजवून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपण हा Ghevda चांगला शिजवून घेऊया. बघा झाली की नाही झटपट घेवड्याची भाजी तयार. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.